रब्बू सेठ,
हा बोला.
ते थोडं आम्हाला स्वयंपाकाचं काम होतं, ते थोडी माहिती विचारायची होती तुम्हाला.
हा.
या बरं.
हा बोला ना.
हा, तर आम्हाला नाही का अं, शंभर अंड्याची भुर्जी बनवायची होती, त्याच्यासाठी काय काय लागतं ते सांगता का एकदा? आम्ही लिहून घेतो.
हा, लिहून घ्या.
हा, ए, लिही रे बंट्या. हा.
शंभर किलो मिरची,
शंभर किलो गोड तेल, शंभर किलो कांदे, शंभर किलो जिरे, दोनशे किलो मिरची करा. लिंबू शंभर किलो, मीठ शंभर किलो.
नका घेऊ मी.
मीठ लागतंच का एवढं?
हा, मी बनवून घेईन, तुम्ही टेन्शन, तुम्ही नुसतं सामान आणून द्या.
असं आहे का? बरं ठीक आहे ठीक आहे. ते मला एक फोन यायला, मी तुम्हाला नंतर फोन करतो. तुमचा नंबर आहे माझ्या मित्राकडे, मी तुम्हाला नंतर फोन करतो. हां, चाललो मी.
तर आज आम्ही शंभर अंड्याची भुर्जी करण्याचा प्लॅन केला होता, म्हणून रोशन गेट म्हणजेच मोंढ्यामध्ये अंडे घ्यायला आलो होतो. इथून आम्ही शंभर अंडे घेतलेत. हा गौऱ्या बघा, व्हेजिटेरियन असून सुद्धा प्लॅनमध्ये खूपच इंटरेस्ट घेतोय. आमची मंडळी याला सोडा, हा फुकट खाऊ आहे.
करण्या, रडायला काय झालं तुला?
जुनी आठवण आली यार.
अरे यार राजा, तुला काय झालं रडायला?
अरे हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था. जहाँ किश्ती थी डूबी हमारी, वहाँ पानी का था.
वा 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 वा.
इसलिए अभी.
बड़ी मजेदार, वाह टमाटर बड़े मजेदार.
कितने आदमी है गौरव वो?
छे सरकार, छे.
और वो?
सौ अंडे, पूरे सौ.
अब आएगा मजा.
अंडे ने ही रुला दिया.
या आजाला म्हटलं पहिले सर्व अंडे मोजून घे, यांना गायब तर केले नाहीत ना?
बरोबर आहे का आज अंडे?
हो.
बरोबर आहे का? आणि ते पावचे पाकिट किती आहे?
ते वीस आहे.
असं आहे का? बरं बरं, पुरतील का आपल्याला?
हो, पुरून जातं.
ठीक आहे ठीक आहे.
तर पोरांनी कांदे टोमॅटो एकदम छान प्रकारे कापून घेतली. आज आम्ही हॉटेलसारखी म्हणजेच ढाबा स्टाईल भुर्जी बनवणार आहोत. कोथिंबीर मस्त बारीक चिरून घेतली. आम्ही पूर्ण कोथिंबीरच्या तीन गड्ड्या बारीक चिरून घेतल्या. टोमॅटो कमी पडतील म्हणून पुन्हा टोमॅटो चिरलेत. हा राजा म्हटलं अर्धा किलो मिरची लागन, त्याला म्हटलं भाऊ नको रे बाबा थोडीच टाक म्हटलं, पण तो ऐकतो कुठे. तर भाजीपाला पूर्ण कटिंग झाल्यामुळे आम्ही तिघांनी अंडे फोडण्यास सुरुवात केली.
अंडे फोडू फोडू मी बोर झालो होतो, पण अंडे काही संपत नव्हते. ह्या आजाला म्हटलं बस रे भाऊ माझ्या जागी अंडे फोडायला. पोरं अंडे फोडू फोडू बोर झाले होते, म्हणाले अंडे संपते की नाही, पण शेवटी अंडे पूर्ण फोडून झाल्यावर पोरं खूपच खुश झाले राव. तर आम्ही अंड्याची भुर्जी बनवण्यास सुरुवात केली. गॅस पेटवून त्यावर हे मोठं भगुनं ठेवलं. भगुनं तापल्यावर त्यात एक लिटरची ही तेलबॅग ओतली. त्याला म्हटलं चांगली दाबून पीळ, त्यात थोडं पण तेल राहिलं नाही पाहिजे. पण राजा त्या बाबतीत कसा चिंगूस आहे तुम्हाला माहीतच आहे.
शाबास बेटा.
तेल मस्त कडक तापल्यावर त्यात चिरलेली मिरची टाकली. तेलातून असा तडतड आवाज येत होता मित्रांनो. राजा म्हणाला त्यात थोडे जिरे टाकू, म्हटलं दे टाकून. मिरची मस्त फ्राय झाल्यानंतर त्यात अद्रक लसणाची पेस्ट घातली व त्याला चांगल्या प्रकारे मस्त हलवून घेतले. त्यामध्ये कापलेले कांदे टाकून दिले. कांदा फ्राय होईपर्यंत तुम्ही माझ्या चॅनल म्हणजेच बिंदासनी त्याला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. नंतर त्यामध्ये बारीक चिरलेले टोमॅटो घातले व त्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतले. त्यात पुन्हा थोडा मसाला घालून हलवून घेतले. हे पाहूनच कळाले होते की भुर्जी लयच खतरनाक बनणार आहे. मसाला चांगला तळल्यानंतर हे फोडलेल्या अंड्याचे मिश्रण पातेल्यात टाकले. च्यायला पुष्पा आला काय इकडं भुर्जी खायला येऊ बी शकतो, कारण भुर्जीतून लयच खतरनाक खमंग वास सुटला होता. अंड्याची भुर्जी लगभग तयार झाली आहे. बाकीचे पोरं काय करताय ते बघू. च्यायला पुष्पा भाऊनी याला भुर्जी आणायला खरंच पाठवलं की काय? हा गौऱ्याचा प्लॅन काहीतरी भलताच वेगळा दिसतोय. चला भुर्जी तयार झाली आहे. आम्ही आता जेवणास सुरुवात करत आहे.
घर पे लगा दो बहाने सौ, छोड़ो क्या करना।
जमाने को। शैंपेन की बोतल पकड़ा दो ना सबको, अब करना है शोर। पीनी है इतनी कि सब धुंधला सा दिखाई देगा, टेंशन ना लो यार आज पार्टी
ह्यो डायनासोरचा हात कोणाचा? कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो.
तेरा भाई देगा। पीनी है इतनी कि सब धुंधला सा दिखाई देगा, टेंशन ना लो यार आज पार्टी तेरा भाई देगा।